नमस्कार प्रेक्षकांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये जबरदस्त असा ट्विस्ट येणार आहे. तर प्रेक्षकांनो, बँकेतील मॅनेजरने अर्णवला फोन करताच चेकबद्दल केला मोठा खुलासा. त्यानंतर प्रेक्षकांनो, आजच्याच भागामध्ये इथे आता अर्णवला चेकबद्दल महत्त्वाची गोष्ट समजलेली असतेच, पण अर्णवचा गैरसमजसुद्धा दूर झालेला असतो. कारण अचानकपणे घरी आलेल्या सुप्रियाने वल्लरीला पाहताच सतरा वर्षांपूर्वीचा सत्याचा उलगडा केलेला असतो आणि हा खुलासा केल्यानंतर ईश्वरीच्याबद्दल आणि सुप्रियाच्याबद्दल अर्णवच्या मनामध्ये जो काही गैरसमज असतो तो आता दूर झालेला असतो. तर प्रेक्षकांनो, येणाऱ्या भागामध्ये कशा पद्धतीने या गोष्टी पुढे घडत जातात, उलगडत जातात, आपण सविस्तरपणे बघूया. प्रेक्षकांनो, आपण बघितलं इथे आता अर्णवला समजलेलं असतं की ईश्वरीला माहिती आहे की तिच्या आईमुळेच त्याच्या आईवडिलांचा संसार उद्ध्वस्त झाला होता. त्याच्या आईच्या मृत्यूच्या मागे सुप्रियाचा हात आहे ही गोष्ट आता अर्णवला समजल्यानंतर तो ईश्वरीचा राग करायला सुरुवात करतो. आणि त्यामुळे प्रेक्षकांनो, इथे आता अर्णव ईश्वरीला म्हणतो की तुझं जरी माझ्यावरती प्रेम नसलं ना तरीसुद्धा प्रेम नसलेल्या या लग्नामध्ये तुला राहावंच लागणार आहे. आता मी तुला तुझ्या घरी कधीही पाठवणार नाही. तेव्हा प्रेक्षकांनो, ईश्वरीची तब्येत बरी नसते. नक्की माझ्या आईची चुकी आहे की नाही हे मला जाणूनसुद्धा घेता आलेलं नाही आहे. आणि अर्णव आता ईश्वरीला म्हणतो, मी तुला तुझ्या घरी दोन तीन दिवसासाठी सुद्धा जाऊ देणार नाही, हीच तुझी शिक्षा असेल. आणि तेव्हा प्रेक्षकांनो, अर्णव ईश्वरीला तिच्या माहेरी घेऊन जात नाही आणि इथे सुप्रिया मात्र आपल्या लेकीची वाट बघत असते. आणि एका बाजूला प्रेक्षकांनो, राकेशने आता बँकेमध्ये चेक दिलेला असतो वीस लाखांचा आणि त्याच्यावरती त्याने अर्णवची सही केलेली असते. जशी अर्णव सिग्नेचर करतो तशीच त्याने कॉपी करत करत आता चेकवरती तशी साईन केलेली असते आणि तो चेक एका माणसाला बँकेमध्ये डिपॉझिट करायला सांगितलेला असतो. पण प्रेक्षकांनो, चेकचा घोटाळासुद्धा अर्णवच्या समोर आलेला असतो, कारण बँकच्या मॅनेजरने अर्णवला कन्फर्म करण्यासाठी फोन केलेला असतो. कारण अर्णवच्या नावाने वीस लाखाचा चेक देण्यात आलेला असतो आणि म्हणूनच कन्फर्म करण्यासाठी अर्णवला फोन आल्यानंतर चेकचा घोटाळासुद्धा त्याच्यासमोर आलेला असतो आणि राकेशचा प्लॅन पुन्हा एकदा फ्लॉप झालेला असतो. तर प्रेक्षकांनो, येणाऱ्या भागामध्ये कशा पद्धतीने या गोष्टी पुढे घडत जातात आपण सविस्तरपणे बघूया.
तर प्रेक्षकांनो, आपण बघितलं इथे आता राकेशने त्या माणसाला चेक डिपॉझिट करायला सांगितलेला असतो, पण इथे आता बँकेमध्ये अर्णवच्या सतत येण्या जाण्यामुळे त्याची एक ओळख आहे आणि अर्णव राजे शिर्के हे नावाजलेलं मोठं नाव असल्यामुळे इथे आता अर्णवला बँकमधून फोन जाणार या गोष्टीचं अजिबातच ज्ञान हे राकेशला नसतं. राकेशला माहितीच नसतं की पुढे जाऊन किती मोठा घोळ होणार आहे. पण प्रेक्षकांनो, आता पैसे चोरण्याच्या नादामध्ये इथे राकेश एवढा आंधळा होतो की ही बेसिक गोष्ट त्याच्या लक्षातच येत नाही. कारण प्रेक्षकांनो, जेव्हा तो माणूस आता अर्णवच्या नावाचा चेक, तो सुद्धा वीस लाखाचा इथे आता बँकमध्ये दिला जातो, तेव्हा बँकवाले तो चेक चेक करतात आणि त्यानंतरला त्याच्यावरती असलेली अर्णवची सही चेक करतात आणि तेव्हा प्रेक्षकांनो, बँकवाल्यांच्या हा घोटाळा लक्षात आलेला असतो. कारण अर्णवने केलेली सही ही चुकीची दाखवत असतात आणि त्यामुळे अर्णवला कन्फर्म करण्यासाठी कॉल करण्यात आलेला असतो. तेव्हा बँकवाले अर्णवला म्हणतात की तुम्ही एका माणसाला वीस लाखाचा चेक दिलेला आहे, पण त्याच्यावरती तुमची जी सही आहे ती चुकीची आहे. तुम्ही आत्तापर्यंत बँकमध्ये केलेल्या सह्यांमध्ये ती मॅच होत नाही आहे. तेव्हा प्रेक्षकांनो, राकेशला एक गोष्ट माहितीच नसते, कारण अर्णव जेव्हा एकदम कॉन्फिडेन्शियल पेपर असतात किंवा बँकमध्ये कुठलंही काम असू दे, बँक रिलेटेड जे काही पेपर असतात, डॉक्युमेंट्स असतात, म्हणजे चेक असू दे किंवा पैसे काढण्याची रिसीट असू दे, सगळ्यावरती अर्णवची बँकमधली सही ही खूपच जास्त युनिक असते. म्हणजे ती कुणालाही जमणार नाही अशा पद्धतीची त्याची सिग्नेचर असते. आणि राकेशने जी आता त्याची सिग्नेचर कॉपी केलेली असते, ही आता ऑफिसमध्ये जे काही पेपर वर्क असतात, जे काही महत्त्वाचे पेपर असतात, त्याच्यावरती अर्णवची होणारी सही ही नॉर्मल सही असते. म्हणजे तो फक्त ऑफिसमध्ये किंवा कंपनीमध्ये वापरणारी सही असते आणि बाकीच्या महत्त्वाच्या पेपरवरती किंवा बँकेच्या एखाद्या पेपरवरती जी सही केली जाते ती खूपच जास्त वेगळी असते. पण या गोष्टीचा अंदाज राकेशला आलेला नसतो आणि म्हणूनच प्रेक्षकांनो, त्यांनी एक साधी सिग्नेचर कॉपी करून त्या चेकवरती टाकलेली असते. राकेशला वाटतं की आता या सहीमुळे मला वीस लाख रुपये मिळणार आहेत, पण तसं काही होत नाही. जेव्हा इथे मॅनेजर अर्णवला फोन करून विचारतात की तुम्ही वीस लाखाचा चेक दिलेला आहे, त्याच्यावरची सही तुमची मॅच होत नाही आहे आणि तुम्ही खरोखर हा चेक दिलाय का, तेव्हा प्रेक्षकांनो, अर्णव म्हणतो मी कुणालाही चेक दिलेला नाही आहे आणि त्यामुळे अर्णवला बँकेमध्ये जावं लागतं आणि तो चेक जेव्हा बघतो तेव्हा अर्णव म्हणतो की हा चेक तुमच्याकडे कसा आला. तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता तो माणूस राकेशचं नाव सांगायला तयार नसतो, पण आता चेक तर अर्णवचाच आहे, बँकसुद्धा त्याचीच आहे, पण मग ही सही माझी नाही पण कुणाची आहे? माझी सही ही आता या चेकवरती केलेली तर मुळीच नाही आहे, कुणीतरी चुकून केली असेल किंवा कुणीतरी कॉपी केलेली आहे.
तेव्हा प्रेक्षकांनो, अर्णवच्या लक्षात आलेलं असतं की हे कारस्थान कुणाचं आहे, कारण अर्णवचं चेकबुक सापडत नाही आहे. त्यामुळे घरातली एकमेव व्यक्ती आहे जी हे कारस्थान करू शकते आणि ती म्हणजे राकेश. पण आता राकेशने हे सगळं केलंय हे अर्णव कुणासमोर बोलू शकत नाही, कारण अंजलीसाठी अंजलीसाठी अर्णव गप्प बसतो. तिला जर कळलं की राकेशने त्याचं चेकबुक चोरून त्याची सही कॉपी करण्याचा प्रयत्न करून इथे पैसे काढण्याचा प्रयत्न केला आहे, तर मग बँकवाले त्या माणसाला पकडण्यासाठी पोलिसांना बोलावतील आणि त्याचा परिणाम माझ्या ताईच्या तब्येतीवरती होईल. त्यामुळे प्रेक्षकांनो, इथे आता अर्णव म्हणतो की हे बघा, हा चेक तुम्ही मला रिटर्न द्या, कारण मी सहीसुद्धा केलेली नाही आहे आणि हा चेक मी यांना दिलेलासुद्धा नाही आहे. तेव्हा इथे त्या माणसाकडून राकेशचं नाव तर समोर आलेलं असतं आणि ज्या माणसाने हा गुन्हा केला आहे त्याला आता अरेस्टसुद्धा करण्यात आलेली असते, कारण तो फ्रॉड करण्याचा प्रयत्न करत होता म्हणून. पण प्रेक्षकांनो, राकेशने त्याला आधीच सांगितलेलं असतं की माझं नाव कुठेही घ्यायचं नाही. त्याला जणू काही धमकीच दिलेली असते आणि म्हणूनच इथे राकेशचं नाव घेतलं जात नसतं. पण इथे अर्णवला माहिती असतं, कारण अर्णवला ते नाव त्या माणसाने सांगितलेलं असतं. तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता राकेशने त्या माणसाला समज दिलेली असते की पुन्हा असं काम करायचं नाही, नाहीतर मी तुला जेलमध्ये सडवेन असं अर्णवने त्याला सांगून आता पोलिसांच्या ताब्यामध्ये दिलेलं नसतं, पोलिसांना जायला सांगितलेलं असतं. त्यानंतर तो चेक घेऊन अर्णव घरी येतो आणि राकेशला म्हणत असतो की हे असे खेळ ना खेळत जाऊ नकोस, माझा चेकबुक चोरून माझी सिग्नेचर कॉपी करून तू ह्याच्यावरती सही केलीस. अरे पण इतका स्वतःला हुशार समजतोस ना, इतका मास्टर माइंड आहेस तू, पण तुला साधी गोष्ट कळली नाही का? मी कुठल्याही महत्त्वाच्या पेपरवरती ही माझी नॉर्मल सही करतच नाही आणि बँकमध्ये तर नाहीच नाही, आणि जी सही मी करतो ना ती कितीही कॉपी करण्याचा प्रयत्न केलास तरीसुद्धा ती तुला जमणार नाही, कारण मी सही तुला ती दाखवणारसुद्धा नाही आहे, कारण तू किती उचापत्या करू शकतोस हे तुझ्याकडे बघून मला आधीच कळलं होतं. तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता अर्णवने हा सुद्धा त्याचा प्लॅन फ्लॉप करून टाकलेला असतो. सही चुकीची आहे, त्याचबरोबर बँकेतून मॅनेजरचा फोनसुद्धा आला. तिथेच आता राकेशचं कारस्थान उघडं पडलं. तुला कुठूनही माझे पैसे मिळणार नाही आहेत, तू मला लुबाडू शकत नाहीस असं आता अर्णवने राकेशला सांगितलेलं असतं आणि तो चेक फाडून त्याच्या तोंडावरती फेकून मारलेला असतो. तेव्हा इथे राकेशला खूप जास्त राग येतो, कारण वीस लाख रुपये हातामध्ये येणार म्हणून तो खूपच जास्त खुश झालेला असतो. पण त्याच्या या आनंदावरती आता एका सिग्नेचरने विरजण टाकलेलं असतं. त्यानंतर प्रेक्षकांनो, राहता राहिला प्रश्न ईश्वरीचा. ईश्वरी आता आईकडे जाणार असते दोन तीन दिवसासाठी, पण ती जात नाही, कारण अर्णवने तिला सांगितलेलं असतं मी तुला तिकडे कधीही पाठवणार नाही. तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता ईश्वरीची आठवण तिच्या आईला येत असते. सुप्रिया म्हणत असते, नमू, अगं ईश्वरी येणार होती ना भेटायला, तिला माझ्याशी काहीतरी महत्त्वाचं बोलायचं होतं, पण ती अजूनपर्यंत आलेलीच नाही आहे. आणि मी तिला म्हणाले की भेटायला ये म्हणून, तर म्हणाली की आता येता येणार नाही म्हणून. तेव्हा नमू म्हणत असते, आई आपण एक काम करूया का, माझ्याजवळसुद्धा तिचं जास्त बोलणं होत नाही, आपण ईशूला भेटायला तिच्या घरीच जाऊया. तेव्हा प्रेक्षकांनो, नम्रता आणि त्याचबरोबर सुप्रिया ह्या दोघीजणी ईश्वरीला भेटायला राजशिर्केंच्या घरी येणार असतात. पण ही गोष्ट आता सुप्रियाने सांगितलेली नसते. ती म्हणते, नम्रता आपण जाऊन ईश्वरीला सरप्राईज देऊया, तिलासुद्धा बरं वाटेल. आधीच तिची तब्येत ठीक नव्हती, आता कशी आहे ते सुद्धा आपल्याला बघता येईल. तिच्या आवडीचा आपण बेत करूया आणि तिला माझ्या हातचं काहीतरी खायला नेऊया, तिला तेवढंच बरं वाटेल. तेव्हा इथे सुप्रिया आणि नम्रता दोघीजणी ईश्वरीच्या आवडीचे काही पदार्थ बनवतात आणि तिच्यासाठी घेऊन येतात. त्यानंतर प्रेक्षकांनो, आता सुप्रिया राजशिर्केंच्या घरी येणार आहे ही गोष्ट कुणालाही माहिती नसते आणि त्याच वेळेला सगळेजण जेवायला बसलेले असतात. आणि तेव्हा प्रेक्षकांनो, इथे सुप्रिया आणि नम्रता अचानकपणे राजशिर्केंच्या घरी आलेले असतात. तेव्हा डायनिंग टेबलवरती वल्लरी बसलेली असते आणि ती सुप्रियाला दिसते. तेव्हा सुप्रियाच्या पायाखालची जमीनच सरकते आणि तिला खूप मोठा धक्का बसलेला असतो प्रेक्षकांनो. तेव्हा इथे सुप्रिया आणि नमू ह्या दोघीजणी आल्यानंतर त्यांनासुद्धा जेवणाचा आग्रह केला जातो. सुप्रिया गप्प बसते कारण सगळेजण जेवायला बसलेले असतात. तेव्हा इथे सुप्रियाने ईश्वरीसाठी आणलेले पदार्थ ती आता सगळ्यांना खायला देते. तेव्हा प्रेक्षकांनो, जेवून झाल्यानंतर मात्र सुप्रिया काही गप्प बसत नाही आणि ती म्हणते, तुम्ही इथे कशा काय? तेव्हा वल्लरी म्हणते, इथे कशी काय म्हणजे, हे माझं घर आहे, मी अर्णवची मामी आहे. तेव्हा इथे वल्लरी आपला चेहरा लपवण्याचा प्रयत्न करत असते आणि रूममध्ये जात असते. तेव्हा सुप्रिया म्हणते, एक मिनिट थांबा, तुम्ही अर्णवची मामी कशी काय असू शकता? तेव्हा वल्लरी म्हणते, का तुम्ही असं का बोलताय मला? तेव्हा प्रेक्षकांनो, अर्णव म्हणत असतो, काय झालं काकू, तुम्ही मामीबरोबर अशा का बोलताय? तेव्हा सुप्रिया म्हणत असते, कारण ही बाई तुझी मामी कशी काय असू शकते अर्णव? अरे तू इतका चांगला, तुझं कुटुंब इतकं चांगलं आणि ही बाई तुझी मामी आहे, या गोष्टीवरती माझा विश्वास बसत नाही. ही कारस्थानी बाई आहे, हिच्यामुळे तिघांचं आयुष्य उद्ध्वस्त झालं होतं. तेव्हा अर्णव म्हणतो, म्हणजे? तेव्हा सुप्रिया म्हणत असते की मी एका ठिकाणी इंटरव्ह्यूला गेले होते, ते रमाकांत सर आणि त्यांची बायको, त्यांचं आयुष्य उद्ध्वस्त करण्यामध्ये या बाईचा सगळ्यात मोठा हात आहे आणि हिच्यामुळे माझंसुद्धा आयुष्य उद्ध्वस्त झालं.
हे सगळं हिने पैशांसाठी, संपत्तीसाठी, प्रॉपर्टीसाठी केलं होतं. आणि का तर तिला रमाकांत सरांचं आणि त्यांच्या बायकोचं आयुष्य उद्ध्वस्त करून इथे त्यांच्या बायकोने आत्महत्या केली आणि त्यानंतरला हिला प्रॉपर्टी मिळेल यासाठी हिने आणि तिच्याबरोबर असलेल्या माणसाने त्यांच्या विरोधात डाव रचला होता आणि त्यांच्या प्लॅनिंगसाठी माझ्या खांद्यावरती बंदूक ठेवून तिने रमाकांत सरांना फसवलं, त्यांच्या बायकोच्या मनामध्ये त्यांच्याबद्दल संशय निर्माण केला आणि त्यानंतर त्यांच्या बायकोने आत्महत्या केली होती. तेव्हा प्रेक्षकांनो, इथे अर्णव म्हणत असतो, रमाकांत सरांचं आडनाव काय होतं तुम्हाला माहिती आहे का? तेव्हा इथे सुप्रिया म्हणते, नाही, कारण माझी लग्नाच्या आधीची परिस्थिती थोडी बेताची होती. मला नोकरीची गरज असताना रमाकांत सरांनी मला इंटरव्ह्यूसाठी बोलावलं होतं आणि म्हणून त्या ठिकाणी मी गेले होते. त्यांनी मला बहिणीचा दर्जा दिला होता. बहीण म्हणून त्यांनी मला तिथे बोलावलं होतं. माझी परिस्थिती बघून ते मला नोकरी देणार होते. पण तेव्हा इंटरव्ह्यूला ह्याच बाईने मला आतमध्ये बोलावलं आणि जेव्हा मी इंटरव्ह्यूला गेले तेव्हा रमाकांत सरांना चक्कर येत होती आणि त्यानंतर ते चक्कर येत असताना फक्त मी त्यांना हाताला धरून खाली बसवलं आणि त्यांचं डोकं का माझ्या खांद्यावरती पडलं म्हणून ह्या बाईने मीडियावाल्यांना आतमध्ये पाठवून आमचे फोटो क्लिक करायला सांगितले आणि चुकीच्या पद्धतीने ते लोकांपर्यंत पोहोचवले आणि त्यामुळे त्यांचं कुटुंब तर उद्ध्वस्त झालं, रमाकांत सरांचा आणि त्यांच्या बायकोचा हसता खेळता सुखी परिवार इथे उद्ध्वस्त झाला आणि त्यानंतर यांचा संसार मोडल्यानंतर माझीसुद्धा खूप बदनामी झाली. विनाकारण ह्या बाईने स्वतःच्या स्वार्थासाठी माझं आयुष्य उद्ध्वस्त केलं. तेव्हा प्रेक्षकांनो, इथे अर्णवच्या मनामध्ये जो काही गैरसमज होता तो सुप्रिया तिथे अचानकपणे आल्यामुळे त्याच्यासमोर आलेला असतो आणि खरी गुन्हेगार वल्लरी आहे हे सुप्रियाने आता सगळ्यांच्या समोर कबूल केलेलं असतं. त्यामुळे प्रेक्षकांनो, इथे आता अर्णवला जो काही ईश्वरीचा आणि सुप्रियाचा राग आलेला असतो तो राग आता दूर करण्यामध्ये सुप्रियाने इथे आता मदत केलेली असते. तेव्हा प्रेक्षकांनो, ईश्वरी जाते आणि आपल्या आईला मिठी मारून सांगते, रमाकांत सर दुसरे तिसरे कुणी नसून अर्णव सरांचे बाबा आणि त्या बाई म्हणजे सात्विका आई आहेत. तेव्हा प्रेक्षकांनो, सुप्रियाच्या पायाखालची जमीनच सरकते आणि ती म्हणते, माफ करा, या सगळ्यामध्ये खरंच माझी काही चूक नाही आहे. मी ईश्वरीची आणि नम्रताची, माझ्या नवऱ्याची शपथ घेऊन सांगते, मी तिथे फक्त इंटरव्ह्यूसाठी गेले होते, पण ह्या बाईने स्वतःच्या स्वार्थासाठी माझं आयुष्य बर्बाद केलं, मला बळीचा बकरा बनवला आणि रमाकांत सर आणि त्यांच्या बायकोचंसुद्धा आयुष्य उद्ध्वस्त झालं फक्त या बाईच्या स्वार्थामुळे. तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता सुप्रियाच्या येण्यामुळे खूप मोठा गोंधळ, खूप मोठा खुलासा झालेला असतो आणि आता येणाऱ्या भागांमध्ये वल्लरीला तिच्या गुन्ह्याची शिक्षा मिळवून देण्यासाठी अर्णव आता नक्कीच टोकाचं पाऊल उचलणार असतो.